आज बघा आपण अत्यंत हेल्दी रेसिपी बनवणार आहोत. त्यासाठी येथे मी एक वाटी तीळ घेतलेले आहेत. तीळ अगोदर आपण स्वच्छ निवडून घ्यायचे आहेत. जर त्यामध्ये छोटे छोटे खडे वगैरे असतील तर ते काढून घ्यायचे आहेत किंवा जर काही छोटे छोटे काळ्या आकाराचे बघा त्यामध्ये कण असतात तर ते देखील आपण काढून घ्यायचे आहेत. या पद्धतीने मी सर्व तीळ निवडून घेणार आहे आणि तीळ निवडून घेतल्यानंतर आपण बघा एका गरम कढईमध्ये तीळ हलकेसे भाजून घ्यायचे आहेत. तीळचा आवाज बघा असा तडतड यायला लागला की लगेच आपण गॅसची फ्लेम कमी करून घेणार आहोत आणि कमी गॅसवरतीच अगोदर आपण तीळ भाजून घेणार आहोत. गॅसची फ्लेम अगदीच मोठी करायची नाही आणि तडतड उडेपर्यंत तीळ आपण हलकासा रंग बदलेपर्यंत भाजून घेणार आहोत. आणि बघा तीळ नंतर भाजून घेतल्यानंतर एका प्लेटमध्ये आपण ते सर्व तीळ काढून घेऊयात. नंतर बघा त्याच कढईमध्ये आपण बाकी सर्व साहित्य भाजून घेणार आहोत. येथे बघा नंतर त्याच कढईमध्ये मी एक वाटी किसलेलं खोबरं घालून घेतलेलं आहे. अगदी छोटी वाटी घेतलेली आहे. नंतर यामध्येच अगदी छोटी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. एक लाल मिरची घातलेली आहे. लाल मिरची पूर्णपणे ऑप्शनल आहे. नंतर बघा यामध्ये फुटाणा डाळ घालून घेतलेली आहे अगदी 2 चमचे. आणि हे सर्व साहित्य आपण छान असं भाजून घेणार आहोत. सतत मिक्स करत करत आणि गॅसची फ्लेम मध्यम ठेवून आपण हे सर्व जिन्नस चांगले भाजून घ्यायचे आहेत. नंतर बघा यामध्ये मी 1 चमचा जिरे घालून घेतलेले आहे. 7 ते 8 लसूण पाकळ्या घालून घ्यायच्या आहेत. आणि नंतर बघा सतत मिक्स करतच आपण सुरुवातीला गॅसची फ्लेम कमी केलेली होती, त्यामुळे नंतर कढई गरम होण्यासाठी थोडासा वेळ लागतो. आणि बघा आता हलकंसं एक 5 ते 10 मिनिटे परतल्यानंतर सर्व पदार्थांचा रंग बघा हलकासा बदललेला आहे. साधारण एक 5 मिनिटे परतल्यानंतर रंग लगेच बदलतो. खोबऱ्याचा रंग तर खूप पटकन बदलतो. आणि बघा सर्व पदार्थ भाजून झाल्यानंतर आता आपण ज्या प्लेटमध्ये तीळ काढून घेतलेले होते त्याच प्लेटमध्ये सर्व पदार्थ काढून घेऊयात आणि ते चांगले थंड करून घ्यायचे आहेत. थंड झाल्यानंतरच आपण ते मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. त्या अगोदर बारीक करून घ्यायचे नाहीत बघा गरम असतानाच, कारण गरम असतानाच जर बारीक केले तर त्याची पावडर तयार होत नाही किंवा हलकंसं जरी ओलं भांडं असेल मिक्सरचं तर त्याचा गोळा तयार होऊ शकतो. आणि बघा, मिक्सरचं भांडं देखील आपण कोरडं करूनच घ्यायचं आहे. आणि बघा, थंड झाल्यानंतर मी सर्व साहित्य मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. नंतर यामध्ये घालून घ्यायचं आहे 1 चमचा मीठ, 1 चमचा घरगुती मसाला मी घालून घेतलेला आहे. आणि आता एकदा मी मिक्सरला फिरवून घेणार आहे. यासाठी तुम्ही चटणीचं जार वापरू शकता मिक्सरच्या भांड्यामध्ये किंवा आपल्याकडे जरी मोठं भांडं असेल तर ते देखील वापरू शकता. आणि बघा, मी मिक्सरला छान असं फिरवून घेतलेलं आहे. आणि यामध्ये हलकासा रंग यावा यासाठी मी यामध्ये 1 चमचा लाल मिरची पावडर घालून घेणार आहे आणि परत एकदा मिक्सरला फिरवून घेणार आहे. आणि बघा, मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर त्याचा रंग लगेच बदलतो आणि मस्त अशी पौष्टिक तिळाची चटणी तयार आहे. तर तुम्ही देखील या पद्धतीने थंडीमध्ये खाण्यासाठी तिळाची चटणी एकदा नक्की बनवून बघा, अतिशय छान लागते चवीला. अगदी चपाती असेल किंवा भाकरी असेल त्याचसोबत चटणी आणि त्याच्यावरती तेलाची मस्त अशी धार घालून घ्यायची आहे. आणि बघा, त्यासोबत जर पातीचा कांदा असेल तर ही चटणी खाण्यासाठी अतिशय सुंदर लागते. तर तुम्ही देखील या पद्धतीने तिळाची चटणी बनवून नक्की बघा, तुम्हाला देखील नक्कीच आवडेल. भाजीसोबत खाण्यासाठी जर ऑप्शन म्हणून आपण ही चटणी जरी बनवली तरी देखील ही चटणी चवीला अतिशय सुंदर अशी लागते. आणि नंतर बघा, एका हवाबंद डब्यामध्ये उरलेली चटणी आपण भरून ठेवून घ्यायची आहे. साधारण 15 दिवस तर आरामात टिकते ही चटणी. आणि बघा, अगदी ऐन वेळेला भूक लागली तर खाण्यासाठी छान असा पर्याय आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, सबस्क्राईब व लाईक करा.